आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मेफेड्रोन ड्रग्ज विक्रीच्या प्रयत्नातील युवकाला अटक केल्यानंतर आता निगडी पोलीस ठाण्यामध्ये नियुक्तीस असणाऱ्या फौजदार विकास शेळके याला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे फौजदार शेळके याच्याकडून पंचेचाळीस कोटी रुपये किमतीचे चव्वेचाळीस पूर्णांक पन्नास किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. शुक्रवारी एक मार्च रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास पिंपळे निलख येथे सांगवी पोलिसांकडून सुरुवातीला कारवाई करण्यात आली होती. तेव्हा नमामी शंकर झा, वय बत्तीस, राहणार निगडी, मूळ राहणार बिहार याला अटक करून त्याच्याकडून दोन कोटी रुपये किमतीचे दोन किलो अडोतीस ग्रॅम वजनाचे एमडी जप्त करण्यात आले होते. मात्र पुढे जाऊन या प्रकरणात फौजदार शेळके याचा थेट सहभाग असल्याचं उघड झाल्याने एकच खळबळ उडाला. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केलेल्या कसून चौकशीनंतर फौजदार शेळके याला मध्यरात्री अटक करण्यात आली असून त्यानंतर त्याच्याकडून चव्वेचाळीस पूर्णांक पन्नास किलो एमडी जप्त करण्यात आले आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.